सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज 3 जानेवारी, आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. नुसती आज सावित्रीबाई फुले यांची जयंती नव्हे, तर संपूर्ण स्त्री मुक्ती दिन म्हणजे आजचा हा दिवस. खरं तर 3 जानेवारी 1831मध्ये सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे नेवासे पाटलाच्या कुळात एका स्त्रीचा जन्म झाला. ती स्त्री म्हणजे सावित्रीबाई फुले. खरं तर सावित्रीबाई फुले यांची आज जयंती नुसती जयंती करून साजरी होणार नाही, तर सावित्रीबाई फुले यांच्या विचारावर पाऊल टाकणं म्हणजे खऱ्या अर्थानं त्यांच्या विचारांची, त्यांच्या क्रांतीची आणि त्यांच्या विचारांची केलेली जयंती म्हणजे आजचा हा 3 जानेवारीचा दिवस, आजचा हा स्त्रीमुक्तीचा दिवस. खरं तर एक जन्माला आलेली स्त्री, तिला पंख देण्याची ताकद ज्या महिलेनं केली, त्या महिलेचं नाव म्हणजे सावित्रीबाई फुले. खरं तर 3 जानेवारी 1831मध्ये ज्या महिलेचा जन्म झाला ती म्हणजे सावित्रीबाई फुले आणि 1840मध्ये ज्यांनी शिक्षणात क्रांती केली त्या म्हणजे सावित्रीबाई फुले. 1848 1 जानेवारीमध्ये ज्या महिलेनं नुसतं शिक्षणात पाऊल टाकलं नाही, तर पुणे येथील भिडेच्या वाड्यामध्ये शिक्षणात क्रांती, शिक्षणात मन घालून आणि खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम ज्या महिलेनं केलं, त्या महिलेचं नाव म्हणजे सावित्रीबाई फुले. आज त्यांची जयंती, आज स्त्रीमुक्ती दिन. आज खरं तर प्रत्येक महिलेला बोलण्याचा अधिकार, चालण्याचा अधिकार, वागण्याचा अधिकार ज्या महिलेमुळे आम्हाला मिळाला, त्या महिलेचं नाव म्हणजे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. म्हणून मी असं म्हणेन, ज्ञान नाही विद्या नाही ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही ते असं मानव म्हणावे का? धोंडे मुले देती नवसा का पावती, लग्न का करती नरनारी, सावित्री वदते करुणी विचार, जीवन साकार करून या. विद्यादानासारखे दान नाही, अध्यापना एवढे पवित्र काम नाही, ज्यांना तत्वज्ञान कळले नाही त्यांना त्यांना त्यांच्यापेक्षा समाधान नाही. असा महत्त्वपूर्ण प्रश्न आपल्या काव्यातून निर्माण करून अज्ञानाच्या अंधकारात दैदिप्यमान मार्ग दाखविणाऱ्या खरीखुरी विद्येची दैवत असणारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आज यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी संपूर्ण महिला वर्गांना तसेच सर्वच भारतीयांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज आम्हाला सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या विचारावर चालण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. तर आणि तरच माझा भारत, माझा महाराष्ट्र हे सुजलाम सुफलाम आणि माझा भारत सुद्धा एक चांगलं राज्य, चांगला भारत देश म्हणून खऱ्या अर्थानं ओळख केव्हा मिळेल, तेव्हा आम्ही सावित्रीबाई फुले यांच्या पावलावर पाऊल टाकू शकू. पुनश्च एकदा सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय सावित्री, जय भीम, जय शिवराय.